राम राम, गुड मॉर्निंग, सुप्रभात. झालं सगळ्यांचं? सगळं बोललं गेलं का? तर आज आपल्याला मराठीची कविता बघायची आहे. कोणती कविता? तर आपल्या सुप्रसिद्ध बहिणाबाई चौधरी यांची कविता. तर मन वढाळ वढाळ उभ्या पिकातलं ढोर, की तू हाकल हाकल फिर हेत पिक बर. तर त्याचा अर्थ असा आहे की आपलं जे मन आहे ते आपल्याला ताब्यात ठेवायला पाहिजे. म्हणजे कसं, पाचही इंद्रियांमध्ये मन हे श्रेष्ठ असतं. त्याच्यामुळे सगळं काही आपलं आयुष्य बदलत असतं. नाहीतर कसं होतं, एखाद्या शेतामध्ये जर ढोर घुसून गेलं तर ते अख्खं शेत उद्ध्वस्त करून टाकतं. त्याच्याचप्रमाणे आपलं मन जर आपल्या ताब्यात नसेल तर आपलं अख्खं आयुष्य हे उद्ध्वस्त होत असतं, बरोबर? म्हणून आपल्याला आपलं मन हे ताब्यात ठेवायचं असतं. आलं का लक्षात? सगळ्यांनी पाठ करून या. मी उद्या तुमची सगळ्यांची कविता पाठ घेणार. येते मी.